नमस्कार, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांती दोन हजार सव्वीस या सणाविषयी खूप सारी माहिती देणार आहे. मकर संक्रांत या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. भारतीय संस्कृतीत हा सण आपापसातील कलह विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक जीव तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणून जवळ येतो. हा सण तिथीवाचक नाही. सध्या मकर संक्रांतीचा दिवस चौदा जानेवारी हा आहे. सूर्यभ्रमणामुळे पडणारे अंतर भरून काढण्यासाठी क्वचित प्रसंगी संक्रांत एक दिवसाने पुढे ढकलली जाईल, म्हणजे पंधरा जानेवारीला असते. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारीला आहे. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले जाते. संक्रांतीने संकरासूर दैत्याचा वध केला अशी कथा आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करीदिन असे म्हटले जाते. या दिवशी देवीने किंकरासुराला ठार मारले. हा प्राकृतिक उत्सव आहे, म्हणजे प्रकृतीशी ताळमेळ साधणारा उत्सव. दक्षिण भारतात हे पर्व थई पोंगल या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रात या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात, तर गुजरातमध्ये हे पर्व उत्तरायण या नावाने ओळखले जाते. मकर संक्रांत ते रथसप्तमी पर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेली पुण्यकर्मे विशेष फलदायी होतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान यांचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होते. सनातन संस्थेच्या अध्यात्म प्रसाराच्या कार्यार्थ धनरूपात दान जरूर द्यावे. म्हणूनच या दिवशी सुवासिनी एकमेकांना वाण देतात. काही पदार्थ सुवासिनी कुमारिकांकडून लुटतात आणि त्यांना तिळगुळ देतात. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून जे देतात त्यालाच वाण असे म्हणतात. या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती देखील होते. सात्विक वाण दिल्यामुळे ईश्वराशी अनुसंधान साधले जाऊन दोन्ही व्यक्तींना चैतन्य मिळते.
आजकाल अधार्मिक वस्तूंचे वाण देण्याची चुकीची प्रथा पडली आहे. या वस्तूंपेक्षा सौभाग्याच्या वस्तू, उदबत्ती, उटणे, धार्मिक ग्रंथ, पोथ्या, देवतांची चित्रे, अध्यात्मविषयक ध्वनिचित्र, चकत्या इत्यादी अध्यात्माला पूरक अशा वस्तूंचे वाण जरूर द्यावे. मकर संक्रांतीच्या काळात तीर्थस्नान केल्याने महापुण्य मिळते. या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तपर्यंत पुण्यकाळ असतो. या काळात तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या नद्यांच्या काठी असलेल्या क्षेत्रावर स्नान करण्यास महापुण्य लाभते. आता मी तुम्हाला मकर संक्रांतीचे महत्त्व हे थोडक्यात सांगते. याच दिवशी माता गंगा भगीरथाच्या मागोमाग चालत कपिल मुनींच्या आश्रमातून पुढे जाऊन सागराला मिळाली होती. या दिवशी महाराज भगीरथाने आपल्या पूर्वजांसाठी तर्पण केले. राजा भगीरथ हे सूर्यवंशातील होते. त्यांनी कठोर तपस्या करून माता गंगेला पृथ्वीवर आणले आणि कपिल मुनींच्या शापातून आपल्या साठ हजार पूर्वजांना मोक्ष मिळवून दिला. पूर्वजांच्या मुक्तीसाठी राजा भगीरथांनी गंगाजल, तांदूळ आणि तिळाने श्राद्ध आणि तर्पण केले होते. तेव्हापासून मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि तिळाचे महत्त्व आहे. माता गंगेच्या पवित्र जलामुळे भगीरथांचे पूर्वज स्वर्गाला गेले. विष्णू धर्मसूत्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांसाठी तर्पण करणे आवश्यक मानले जाते. पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि सर्वांचे कल्याण होण्यासाठी तिळाचे सहा प्रकारे उपयोग पुण्यदायक मानले गेले आहेत. या दिवशी सकाळी तीळ मिसळलेल्या पाण्याने स्नान करावे, तिळाचे दान करावे, तिळाचे पदार्थ खावेत, पाण्यात तीळ अर्पण करावेत, तिळाचे हवन करावे आणि तिळाचे उटणे देखील अंगाला लावले जाते. असे केल्याने पितरांचे आशीर्वाद कायम मिळतात अशी श्रद्धा आहे. तसेच पौराणिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरी जातात. या दिवशी तीर्थक्षेत्र, मंदिर आणि देवालय येथे जाऊन भगवंताचे दर्शन करणे तसेच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. याच दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य देणे आवश्यक मानले जाते, कारण त्यामुळे भाग्य उजळते.
मकर संक्रांतीच्या दिवशीच ग्रहांचा राजा सूर्य धनुराशीतून मकर राशीत संक्रमण करतो. यंदा एकोणीस वर्षानंतर षटतिला सॉरी षटतिला एकादशीचा योगायोग मकर संक्रांतीला जुळतोय. सूर्य आणि विष्णू या तीन राशींना आशीर्वाद देतील. त्या तीन राशी आहे कर्क, वृश्चिक आणि मीन. यानंतर हळदी कुंकू करण्याचे महत्त्व जाणून घ्या. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील श्री दुर्गा देवीचे अप्रकट तत्व जागृत होते अन श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळद कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे. आता हळदी कुंकू कसे करावे? हळदी कुंकवातील पंचोपचार. सर्वप्रथम एकमेकांना हळदी कुंकू लावणे, त्यानंतर सुवासिनींनी एकमेकांना अत्तर लावणे, त्यानंतर गुलाब पाणी शिंपडवणे, त्यानंतर ओटी भरणे आणि त्यानंतर एकमेकींना वाण देणे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वस्त्राच्या आसक्तीचीही त्याग करणे. या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. या दिवशी सुगडांचे देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या सणाला सुगडं लागतात. सुगडं म्हणजे छोटे मातीचे मडके. सुगडांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळतात. सुगडांमध्ये गाजर, बोरे, उसाची उसाच्या कांड्या, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, हळदी कुंकू इत्यादी ठेवले जातात. रांगोळी घालून पाट मांडून त्यावर पाच सुगडं ठेवून त्यांची सगळ्यात अगोदर पूजा केली जाते. तीन सुगडं सवाष्णींना देतात, एक सुगडं तुळशीला आणि एक स्वतःकरिता ठेवतात. याच दिवशी महादेवांना तीळ, तांदूळ अर्पण करण्यात देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. सूर्याच्या उत्सवाला संक्रांत तर म्हणतातच. कर्क संक्रांतीनंतर सूर्य दक्षिणेकडे जातो आणि पृथ्वी सूर्याच्या जवळ म्हणजे खाली जाते. यालाच दक्षिणायन असे म्हणतात. मकर संक्रांतीनंतर सूर्य उत्तरेकडे जातो आणि पृथ्वी सूर्यापासून दूर म्हणजे वर जाते.
यालाच उत्तरायण असे म्हणतात. कोणत्याही ग्रहमालिकेतील कोणत्याही ग्रहाचे मध्यबिंदूकडे जाणे म्हणजे खाली जाणे. तसेच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मकर संक्रांती आणि पतंग. या पतंग उडवण्याचे शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीची थंडीच्या या दिवसांमध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरिता पतंगीपेक्षा चांगले कारण कोणतेही असू शकत नाही. म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची पारंपरिक पद्धत मानली जाते. आणि हो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या मौसमात आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करतं आणि याचं मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांत या सणाविषयी मी तुम्हाला भरपूर काही सांगितले. अपेक्षा करते की ही माहिती तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल.